मुंबईत आझाद मैदानावर मराठ्यांचे भगवे वादळ पोहोचले आहे. या आंदोलनात सोलापुरातील हजारो मराठा बांधवही सहभागी झाले आहेत. सोलापूरच्या मराठा बांधवांनी सोबत घेऊन गेलेली शिदोरी मुंबईच्या रस्त्यांवर पंगत मांडून भोजन केले. आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आंदोलनाचा एल्गार पुकारला आहे. याचे विविध स्तरावर पडसादही उमटत आहेत. सोलापुरात मूर्तिकार नितीन जाधव परिवाराने घरातील गणपतीसमोर मुंबई आंदोलनाचा देखावा उभा करत सजावटीच्या माध्यमातून जरांगेंच्या आंदोलनास पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्यात यावे आणि सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढण्यात यावा अशा मागणीकरिता राज्यातील मराठा समाज मुंबईत दाखल झाला आहे. मुंबई जाम झाली आहे. लाखो मराठे आंदोलनात सहभागी झाले आहेत. सोलापूर शहर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, सांगोला अशा प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून चार चाकी गाड्याचा ताफा घेऊन मुंबईत पोहोचले आहेत. मुंबईत सर्वत्र भगवे वादळ निर्माण झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील सकल मराठा आणि क्रांती मोर्चाच्या पदाधिकारी, अनेक मराठा समाज बांधव आंदोलनात सहभागी झाले आहेत. सोलापुरातील सहभागी आंदोलकांनी घरातून घेऊन गेलेले कडक भाकरी, शेंगा चटणी, ठेचा यावर मुंबईतील भर रस्त्यांवर पंगत मांडून भोजन करत असल्याचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्याला नेटकरी मोठ्या प्रमाणात लाईक करत आहेत. त्यामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, मराठा समाजाचे समन्वयक राजन जाधव, तुकाराम म्हस्के यांच्या अनेक मराठा बांधव दिसत आहेत. सोलापुराचे मूर्तिकार नितीन जाधव आणि अभिजली जाधव यांनी आपल्या घरात पर्यावरणपूरक गणपती स्थापन केली आहे. बाप्पासमोर यंदा जाधव परिवाराने मनोज जरांगे यांच्या हाताने चित्र रेखाटून मुंबईत जमा झालेले भगवे वादळ असे सजावट करून सजावटीच्या माध्यमातून जरांगे यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला आहे.